नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. दिवंगत हरीश उर्फ भाऊ दरोडा यांच्या स्मरणार्थ क्षयरोग बाधित रुग्णांना मोफत सुखा आहार वाटप. कैलासवासी हरीश भाऊशेठ दरोडा सामाजिक प्रतिष्ठान शहापूर यांच्या वतीने आज शुक्रवार दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी बारा वाजता उपजिल्हा रुग्णालय शहापूर येथे दिवंगत हरीश भाऊ शेठ दरोडा यांच्या स्मरणार्थ शहापूर तालुक्यातील क्षयरोग बाधित रुग्णांना मोफत सुखा आहार वाटप करण्यात आला. या प्रसंगी शहापूर नगरपंचायत माजी उपनगराध्यक्ष सुभाष विशे, उद्योजक संतोष भेरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहापूर तालुका प्रमुख बाळा धानके, कळंबे बोरशेती ग्रुप ग्रामपंचायत उपसरपंच अविनाश किरपण, राहुल आंबवणे, योगेश भोईर, अमोल शेळके, धीरज विदे, रवी गारे, अशोक कुडव, राजेश परडे, महेश भोईर तसेच उपजिल्हा रुग्णालय अधीक्षक डॉक्टर गजेंद्र सिंग पवार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शहापूर तालुक्यातील क्षयरोग बाधित रुग्णांना मोफत सुखाहार वाटप करण्यात आला.
जो मित्र होता हरीश भाऊ दरोडा, हा आपले शहापूरचे जे आमदार आहेत त्यांचा सख्खा पुतण्या होता. त्यांचा मागच्या बावीस तारखेला हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झालेलं आहे. आणि त्याच्याबद्दलचे म्हणजे बोलायचं म्हणजे असं का तो सर्वांच्या सामाजिक असेल, राजकीय क्षेत्रात असेल, एक शहापूर तालुक्यामध्ये एक हिरा होता तो. आमचा हा जो ग्रुप आहे सगळा मित्रमंडळ, पक्षविरहित म्हणजे असला तरी पण बाकी सर्व आम्ही एकत्र सगळे असायचो. आणि सगळ्या सामाजिक काम असेल, कोणाला गोरगरिबांना वह्या असतील, पुस्तकं असतील, त्याचे वाटप करण्या, द-, दवाखान्यामध्ये कोणाला मदत करायचो. तो जाणं म्हणजे आमच्यासाठी एक फार दुःखाचे, त्यांच्या कुटुंबावर तर आहेच, म्हणजे त्यांचे नातेवाईक आहेत सगळे, त्यांची भाषे कंपनी असेल, मुलगा असेल त्यांचा, त्यांच्या पत्नी, या सर्वांवरती फार दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तसंच आमचा हा मित्र परिवार आहे तो पण एकदम सगळा निशब्द झाला, म्हणजे एकदम काय करायचं आम्हाला सुचत नाही. पण त्याची एक त्या ज्या आठवणी आहेत त्या आमच्यामध्ये ताज्या राहाव्यात, लोकांना जी मदत करण्याची जी त्याची जी, अ, पहिल्यापासूनची जी एक, हे होती, वृत्ती होती, ती तसंच आमच्यामध्ये राहावी आणि आपण पण ते थोडंफार त्या एक खारीचा वाटा आमच्याकडनं ते उचलावा या दृष्टिकोनातून हे जे आम्ही आता जे करतोय आपण हे कार्यक्रम, छोटे मोठे कार्यक्रम आम्ही आता सुरुवात केलेली आहे.
खरं तर बावीस जानेवारी हा आमच्या सर्वांसाठी दुःखद असा दिवस होता. या दिवशी आमचे मित्र हरीश उर्फ सर्वांना परिचित असे भाऊ दरोडा हे आपल्याला सर्वांना सोडून या जगातून निघून गेले. आणि मग आमच्या मित्रांमध्ये एक विषय चर्चेला आला की आपण त्याच्या स्मृती या जिवंत ठेवल्या पाहिजेत. आणि म्हणून आम्ही एक सामाजिक प्रतिष्ठान हरी हरीश दरोडा यांच्या नावाने एक सामाजिक प्रतिष्ठान तयार केलं आणि आमच्या सर्व मित्रांच्या सहकार्याने आज आम्ही हा कार्यक्रम इथे केला. सरकारी दवाखान्यांमधनं ज्या आमचे मित्र गोवा अधिकारी यांनी क्षयरोगांच्या रुग्णांच्या याद्या मागवल्या आणि त्यानुसार त्यांना आम्ही एक काही थोडंसं साहित्य, जीवनोपयोगी साहित्य आम्ही वाटप केलं. आणि यापुढेही यापुढे आमच्या सामाजिक प्रतिष्ठानतर्फे या तालुक्यामध्ये गरजू विद्यार्थी असतील, सामाजिक, शैक्षणिक या अशा अनेकविध ज्या कोणाला लाभ घ्यावे घ्यायचे असतील त्यांनी आमच्या प्रतिष्ठानशी संपर्क साधावा आणि खरोखर समाजोपयोगी कामांना आमचं प्रतिष्ठान कुठे कमी पडणार नाही, जेणेकरून आमच्या मित्राच्या स्मृती या चिरकाल जिवंत राहतील अशी आम्हाला अपेक्षा वाटते.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.